All right friends, hello, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shree Thoughts. मित्रांनो, आपली फायनली Malvan Trip संपलेली आहे. म्हणजे Malvan Trip संपून आमचे बरेच दिवस झाले, ऑलमोस्ट 15-20 दिवस किंवा महिना होत आला आता. परंतु आपली सिरीज संपून आता जस्ट एक 4-5 दिवस झाले, म्हणजे लास्ट व्हिडिओ मी टाकला होता तो. तर आता आहे ना, मला ह्या ट्रिपबद्दल काही गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या होत्या. म्हणजे आता हा एका व्हिडिओमध्ये बसतील का नाही माहित नाही, मी मे बी याचे 2 पार्ट्स करीन की आम्हाला तिथं एक्सपिरियन्सेस काय काय आले, म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारचे अनुभव आले ते तुम्हाला सांगणार आहे. आणि मे बी सेकंड पार्टमध्ये मी Trip प्लॅन तुम्हाला सांगेन. आता ऑब्व्हियसली बऱ्याच लोकांना गोष्टी माहीत असतात, बऱ्याच लोकांना माहीत नसतात, पण ज्यांना माहीत असतात त्यांच्या रिफ्रेशमेंटसाठी आणि ज्यांना माहिती नसतात त्यांच्यासाठी असे आपण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बनवत असतो. पण म्हणजे Trip प्लॅनिंगमध्ये मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगणार आहे की तुम्ही 3 दिवस किंवा 4 दिवसाचा प्लॅन कसा करू शकता, त्यात तुम्ही कुठल्या गोष्टी पाहायच्या आणि कुठल्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लोअर करायच्या, कुठल्या दिवशी करायच्या, ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये, आत्ताच्या व्हिडिओमध्ये तिथे जे काही मला अनुभव आले ना, ऑब्व्हियसली चांगले वाईट अनुभव प्रत्येक ट्रिपमध्ये तुम्हाला असतात. म्हणजे असं नाही की त्या गोष्टी वाईट आहेत, परंतु कसं असतं ना की तिथल्या अनुभव म्हणजे त्या त्या वेळेचे तुम्हाला आलेले अनुभव आहेत ना, ते पण शेअर करणं गरजेचं असतं की जेणेकरून तुम्ही अवेअर व्हाल या पुढच्या वेळेस ह्या गोष्टींपासून. ऑब्व्हियसली मी पण त्या गोष्टी शिकत असतो, पण आता चांगले वाईट हे तुम्ही ठरवायचे, मी काय त्याच्या डेफिनेशनमध्ये जाणार नाहीये. <clears throat> मी असे एक 5 ते 6 पॉइंट्स काढलेले आहेत, म्हणजे ऑब्व्हियसली मी प्रॉपर स्टडी करून अभ्यास करून या गोष्टी बोलतोय. सो त्या पद्धतीने मी तुम्हाला ते आता एक्सप्लेन करून सांगणार आहे. सो आता कुठलाही डिले न करता आपण आपल्या पहिल्या पॉइंटवरती जम्प करूयात. ओके, सो आपला पहिला पॉइंट आहे की रोड कंडिशन्स कशा आहेत. म्हणजे तुम्ही जर पुण्यावरून जात असाल किंवा तुम्ही मुंबईवरून येत असाल मालवणला, तर रोड कंडिशन्स कशा आहेत. म्हणजे ऑब्व्हियसली हे आता बाकीच्या गोष्टी म्हणजे आता सगळ्या ठिकाणांवरून हे डिस्टन्स किती आहे ते सांगणं कठीण आहे, पण मुंबई आणि पुणे कसं जरा महत्वाचे शहर आहेत आणि ते मला माहिती आहेत म्हणून मी तुम्हाला त्या मार्गे सांगतोय. तर पुण्यावरून जर तुम्ही येत असाल ना, तर मी नक्की तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही आहे ना, मी जो रूट केला होता, जो मी आपले पहिले तुम्ही 1-2 पार्ट्स पाहिले असतील ना, तर तो रूट तुम्ही नक्की फॉलो करू शकता. म्हणजेच तुम्ही पुण्यावरून सातारा मार्गे तुम्ही अनुस्कुरा घाटानी राजापूरच्या पुढे तो घाट संपतो, उतरतो कोकणामध्ये, आणि मग तिथून तुम्ही मुंबई गोवा हायवेला कनेक्ट करून तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता. म्हणजे त्याच्यानंतर साधारणपणे if I am not wrong कुडाळच्या just अलीकडे, म्हणजे कणकवलीच्या थोडंसं पुढे, तिथून आतमध्ये फाटा आहे. माझं काय चुकत असेल तर मी इथं करेक्शन देईन ते. सो तिथून एक साधारणपणे 25 ते 30 किलोमीटर आतमध्ये Malvan आहे आणि हे अंतर साधारणपणे 380 किंवा 400 किलोमीटरच्या आसपास होतं. आणि तुम्ही जर मुंबईवरून येत असाल तर हे अंतर 430 किंवा 440 किलोमीटर अशा प्रकारचं होतं. मी इथं मॅप दाखवेन, म्हणजे हा पुण्यावरून येण्याचा रूट आहे आणि ऑब्व्हियसली हा मुंबईवरून येण्याचा रूट आहे. सो मुंबईवरून ऑब्व्हियसली तुम्ही मुंबई गोवा हायवेनीच येऊ शकता, म्हणजे त्याच रूटनी या.
हायवेचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे, म्हणजे आपण ह्या गोष्टीवरती बऱ्याच वेळा बोललेलो आहे. ऑब्व्हियसली आपला फेवरेट आपला हायवे आहे तो, परंतु म्हणजे कसं आहे की संगमेश्वर पासून, म्हणजे रत्नागिरीच्या जस्ट अलीकडे संगमेश्वर पासून ते लांजा राजापूर पर्यंत आहे ना, त्या रस्त्याचं भरपूर असं काम चालू आहे, त्यामुळे तिथं मे बी तुम्हाला थोडं जरा त्रास होऊ शकतो, पण हार्डली तो पॅच तेवढा फक्त खराब आहे, पण बाकी थ्रू आउट तुम्हाला हायवे चांगला मिळतो. म्हणजे मध्ये मध्ये छोटे छोटे पॅचेस आहेत, पण ते that's okay, म्हणजे ते आता काम चालू आहे त्यामुळे त्या गोष्टी होतीलच. सो ही रोड कंडिशन्स आहे, म्हणजे साधारणपणे तुम्ही 7 ते 8 तास किंवा मॅक्झिमम तुमचे ब्रेक्स वगैरे जर पकडले ना तर 10 तास वगैरे तुम्ही पकडून चाला की तुमचे ट्रॅव्हलिंगमध्ये जातील. आणि ऑब्व्हियसली ट्रॅव्हलिंगसाठी मी तुम्हाला नेहमी म्हणजे नेहमी या गोष्टी सांगत असतो की प्रत्येक मोठ्या स्टेटमधून, प्रत्येक मोठ्या जिल्ह्यातून तिथून ST buses असतात. काही काही ठिकाणाहून डायरेक्ट नसतील, पण ऑब्व्हियसली पुण्या मुंबईवरून तर मालवणला डायरेक्ट बसेस आहेत. त्यानंतर तुम्ही रत्नागिरीला येऊ शकता, रत्नागिरीला तर सगळीकडच्या बस आहेत. तर रत्नागिरीवरून देखील मालवणला कंटिन्यू त्यांच्या बसेस, म्हणजे ज्या लोकल बस असतात ना आपली Kokan लालपरी, तर त्या कंटिन्यू चालू असतात. तर आणि रेल्वेने जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला कणकवली किंवा कुडाळ हे नियरेस्ट रेल्वे स्टेशन आहे, तिथून तुम्ही इझिली तिथं पोहोचू शकता. आणि obviously by road, by car गेला, कार घेऊन गेलात तुम्ही, बाईक राईड करत गेलात तर मी जो सांगतोय तो रूट तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. ओके, सो आपला सेकंड पॉईंट आता आहे की तिथं गेल्यानंतर स्टेचे ऑप्शन्स काय काय आहेत. आता स्टे बद्दल सांगायचं झालं ना तर मित्रांनो, तुम्हाला तिथं स्टेचे मल्टिपल ऑप्शन्स आहेत. म्हणजे ऑब्व्हियसली जास्त असं कमर्शियलायझेशन मला तरी तिथं दिसलं नाही, परंतु तुम्हाला एक 2,500-3 हजारापासून ते म्हणजे सीझन वाईज हे किमती व्हॅरी होत जातात, तर 5-6 हजारापर्यंत तुम्हाला स्टे मिळू शकतात, म्हणजे पर डे. सो असे काही म्हणजे मोस्टली आहेत ना तिथं होमस्टेज आहेत, आणि मी तर सांगेन तुम्हाला की तुम्ही होमस्टेज प्रेफर करा. <clears throat> आणि तारकर्ली किंवा मालवणच्या आसपासच्या भागात तुम्हाला स्टे इझिली मिळून जातील. पण जर तुम्हाला काही नवीन एक्सपिरियन्स घ्यायचे असतील ना तर तुम्ही देवबागला मित्रांनो स्टे करा, कारण की देवबागला आहेत ना खूप सुंदर असे स्टेचे ऑप्शन्स आहेत. म्हणजे आम्ही पण एका होमस्टेमध्येच राहिलो होतो आणि बेसिकचा होमस्टे होता ऑब्व्हियसली. म्हणजे तुम्हाला तर माहिती होमस्टे ही पद्धत काय असते की त्या जागा मालकाचे किंवा त्या हॉटेल मालकाचं घर देखील तिथंच असतं आणि त्याच्या आजूबाजूला किंवा त्याच्यावरती त्यांनी काही रूम्स काढलेले असतात आणि तिथं ते पर डे रेंटवरती देतात पर्यटकांसाठी. तर आम्ही देखील अशाच एका प्रकारच्या होमस्टेमध्ये राहिलो होतो, पण बेसिकचा होमस्टे होता ऑब्व्हियसली, पण खूप छान होता, खूप चांगला होता. आणि तिथून म्हणजे देवबाग जर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलं असेल की एका बाजूने कर्ली नदी जाते आणि एका बाजूने आपला अरबी समुद्र आहे, आणि हे पूर्ण आहे ना अशी जमीन जाऊन पुढं त्या दोघांचा संगम होतो आणि दोन्ही बाजूला जे त्याचे नजारे जे पाहायला मिळतात ना ते खूप काही कमाल असतात. आणि संगमाच्या इथला तर आपला व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, नसेल पाहिला तर अजूनही जा, आपण प्लेलिस्ट क्रिएट केलेली आहे. एक साधारणपणे 1.5-2 तासाचा तुम्हाला वेळ काढावा लागेल, पण आपली प्लेलिस्ट संपूर्णपणे पाहून घ्या, तुम्हाला देखील ते व्हिडिओज आवडतील अशी अपेक्षा आहे. सो स्टे बद्दल मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगेन. आणि स्टेचे तुम्हाला मल्टिपल ऑप्शन्स आहेत, म्हणजे तुम्ही ऑन the spot जाऊन देखील बुक करू शकता. पण काही पीक जर सीझन असेल, आता आम्ही पीक सीझनमध्ये गेलो होतो, तर ऑब्व्हियसली आता पीक सीझनवर नाही आठवलं म्हणून सांगतो की शक्यतो तुम्हाला प्रॉपर फिरायचं असतील, सगळ्या गोष्टी अनुभव घ्यायचे असतील तर पीक सीझनमध्ये जाऊ नका. आता आम्ही ती चूक केली म्हणून मी तुम्हाला ती गोष्ट सांगतोय. Peak season in the sense डिसेंबरचा अख्खा महिना, जानेवारीचा फर्स्ट वीक किंवा मोस्टली सेकंड वीक, या एक जो 30-40 दिवसांचा पिरियड असतो ना, ह्याच्यामध्ये जाणं शक्यतो टाळलं पाहिजे अशा पर्यटन स्थळावरती. आता मी नंतर परत एकदा नक्की Malvan Trip करणार आहे, जेव्हा शांततेत मला सगळ्या गोष्टी पाहता येतील, करता येतील आणि तुम्हाला देखील त्या गोष्टी दाखवता येतील. सो आता नेक्स्ट पॉईंटवर जम्प करूयात. आता आहे ना, जो थर्ड आणि फोर्थ पॉईंट आहे ना, जे मी नोट डाऊन केलेले पॉईंट्स होते ते आता मी एकत्र करून सांगतो, कारण की ते दोघेही एकमेकांशी सिमिलर आहेत. सो आपला थर्ड पॉईंट आहे की लोकॅलिटी, तिथली लोक कशी आहेत किंवा तिथल्या जेव्हा लोकांशी तुम्ही संवाद साधता त्यावेळेस कशा आहेत. आणि ट्रान्सपोर्टेशन ऑब्व्हियसली, म्हणजे तुमच्याकडे जर व्हेकल, स्वतःची व्हेकल नसेल, कार नसेल, बाईक नसेल तर तुम्ही काय करू शकता. तर मालवणमध्ये देखील आहे ना, म्हणजे सिटीमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी तुम्हाला कॅब किंवा तिथल्या लोकल ज्या ऑटो रिक्षा असतात ना त्या इझिली मिळून जातील. आणि लोकल ट्रान्सपोर्टसाठी म्हणजे तुम्हाला थोडं बाहेर कुठं जायचं असेल की कुणकेश्वरला जायचं आहे, कुणकेश्वरला देखील आपण गेलो होतो, पण आपण शूट केलं नाही, कारण की कुणकेश्वरला आपण एक शांततेसाठी, माइंड पीससाठी आपण त्या ठिकाणी गेलो होतो. कुणकेश्वरचा देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या देवगड सिरीजमध्ये, तो पाहिला नसेल तर नक्की पहा. देवगडची देखील प्लेलिस्ट आहे. सो तुम्हाला कुणकेश्वरला जायचंय किंवा आता आम्ही भराडी देवीच्या मंदिरात गेलो होतो, असे जर तुम्हाला म्हणजे मालवणपासून बाहेर जर कुठे जायचं असेल लाईक 10-20 किलोमीटरच्या रेंजमध्ये, तर तिथं तुम्हाला त्यांच्या local buses, ST buses available आहेत की ज्या डेली टाइम म्हणजे रेग्युलर टायमिंग्सवरती चालू असतात, तर ते तुम्ही प्रेफर करू शकता. ऑटो रिक्षाज आहेत. त्याच्यानंतर आता कॅब्स आम्हाला दिसल्या, पण त्या बाहेरच्या होत्या का तिथल्या लोकल होत्या ह्याच्यात डाऊट आहे, त्यामुळे ते तुम्ही चेक करून जा. आणि ऑब्व्हियसली स्वतःची गाडी असेल तर तुम्ही इझिली सगळीकडे ट्रॅव्हल करू शकता. फक्त आहे ना, Malvan सिटीमध्ये कार पार्किंग हा एक खूप मोठा इश्यू आहे. म्हणजे आता हा निगेटिव्ह पॉईंट आहे का पॉझिटिव्ह मला माहित नाही, पण हा एक इश्यू मी तरी फेस केला. आता सिंधुदुर्गला जायचं झाल्यास, आता हे मी नेक्स्ट पॉईंट येतो, पण आता तो विषय निघाला म्हणून एक पॉईंट ऍड करतो फक्त, की सिंधुदुर्गाला जायचं झाल्यास ना तुम्हाला 100 रुपये पार्किंग आहे आणि कुठंही तुम्ही गाडी पार्क करायची म्हटली तर 50 रुपये, 100 रुपये, 50 रुपये, 100 रुपये अशा प्रकारची तुम्हाला कार पार्किंग द्यावी लागती. आता फक्त 1 ते 2 ठिकाणी ह्या गोष्टी नव्हत्या, तर त्या कुठं नव्हत्या त्या मी आता पुढच्या पॉईंटमध्ये मेन्शन करतो. अरे भाई, खाने का कुछ देखो, अभी भूक लग रही है. येस, आता आपण बोलणार आहोत फूड म्हणजेच खाण्याच्या विषयाबद्दल.
मित्रांनो, तिथे आहे ना एक गोष्ट मी ऑब्झर्व केली की हॉटेल्स भरपूर आहेत, म्हणजे छोटे हॉटेल्स आहेत, मोठे हॉटेल्स आहेत, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं जेवण मिळेल, म्हणजे थाळी सिस्टीम मिळेल, सेपरेट सेपरेट गोष्टी मिळतील, पण व्हेजचे ऑप्शन म्हणजे शाकाहारीचे ऑप्शन तुम्हाला कमी मिळतील. आणि I don't know, Malvan मध्ये ह्या गोष्टी असतील असं मी ऍक्सेप्ट देखील केलं नव्हतं आणि त्याचा मला बऱ्यापैकी त्रास झाला. म्हणजे ऑब्व्हियसली म्हणजे शोधल्याने देव पण मिळतो, तर आम्ही त्या गोष्टी शोधल्या, आम्हाला मिळाल्या देखील, आम्ही व्यवस्थित आमचं जेवण झालं. म्हणजे असं हाल झाले अशातलं मी म्हणणार नाही, पण कसं आहे, थोड्या गोष्टी शोधाव्या लागल्या काही, म्हणजे 90% तुम्हाला तर हॉटेल सगळे मिक्सअपच मिळतील की व्हेज नॉनव्हेज एकत्र असलेले. आता जे लोक प्युअर व्हेज असतील माझ्यासारखे, त्यांना नक्कीच या गोष्टीचा प्रॉब्लेम होतो. तर त्याच्यासाठी आहे ना एक हॉटेल आहे तिथं, आता राजयोग का काहीतरी नाव होतं, I don't know, मी त्याचं नाव इथं मेन्शन करेन. पण तिथं पीक सीझन असल्यामुळे मित्रांनो प्रचंड गर्दी होती, म्हणजे अक्षरशः अर्धा पाऊण तास वेटिंग करून देखील आम्हाला मिळालं नाही. आणि थोडंसं आता मॅनेजमेंटबद्दल मी बोलणार नाही, कारण की अदर सीझन्सला काय तिथं कशी गर्दी असते काय असते याच्याबद्दल माहिती नाहीये. त्याच्यामुळं मॅनेजमेंटमध्ये मला थोडा जरा लॅक वाटला तिथं. म्हणजे ऑलमोस्ट काय म्हणतात त्याला, एक 30-35 लोक एका वेळेस जेवायला बसलेत आणि ह्या सगळ्या गोष्टी हँडल करणारे, मॅनेज करणारे फक्त 4 ते 5 जणच आम्हाला दिसत होते आणि ते थोडं त्यांना हार्ड जात होतं ऑब्व्हियसली. तर ती एक गोष्ट आहे. आपण स्टँड म्हणजे SC stand आहे ना, SC स्टँडच्या बाजूलाच एक हॉटेल आहे, तर म्हणजे व्हेज नॉनव्हेजच आहे मिक्स ते, पण तिथं व्हेजचे तुम्हाला बऱ्यापैकी ऑप्शन्स मिळतील. आता मला त्याचं नाव आठवत नाहीये, काहीतरी काय हायवे रेस्टॉरंट का असं काहीतरी होतं ते. तर चांगलं रेस्टॉरंट होतं, म्हणजे तिथं पनीरची भाजी वगैरे जे आपले व्हेज ज्या गोष्टी असतात ना, पंजाबी डिशेस, त्या चांगल्या मिळाल्या तिथं. म्हणजे इव्हन तुम्हाला स्टार्टर्समध्ये आपला मसाला पापड म्हणा किंवा पनीर चिल्ली वगैरे या सगळ्या गोष्टी तिथे अवेलेबल आहेत, त्यामुळे ते चांगला ऑप्शन आहे. पण देवबागमध्ये मी या जास्त गोष्टी फेस केल्या, देवबागमध्ये मला जास्त ऑप्शन्स मिळाले नाहीत. देवबागमध्ये हार्डली असं म्हणजे माझ्या स्टे पासून पण आहे ना मला एक 2-3 किलोमीटर वगैरे इकडं तिकडं जावं लागलं, तेव्हा मला कुठं त्या गोष्टी मिळत होत्या. आणि तिथं पण ते बेसिक्स, आपण बेसिक म्हणतो ना की असं थाळी सिस्टीमच मिळत होती. म्हणजे आता काही लोक प्रेफर करतात ती गोष्ट की बाहेर जाऊन पण आम्हाला बाबा घरगुती जेवण पाहिजे, पण आता आपल्यासारख्यांचं कसं असतं की आपण बाहेरच ह्याच्यासाठी जातो की घरगुती जेवण नको, आम्हाला बाहेरचं जेवण जेवायचंय. तर ठीक आहे, प्रत्येकाची ती आवड निवड असते, तर त्यानुसार त्या गोष्टी आहेत. तर तुम्ही आहे ना जिथं राहाल, जिथं स्टे कराल ना, त्यांच्याशी या गोष्टीबद्दल नक्की बोलून घ्या. आता मी केलेली ही दुसरी चूक होती की जिथं आम्ही स्टे केला ना, आम्ही त्यांच्याशी ह्या गोष्टीबद्दल बोललो नव्हतो. ऑब्व्हियसली म्हणजे त्यांना परवडत नाही, जमत नाही, I don't know, कारण की आम्ही ऑन the spot पण जेव्हा मागणी केली तेव्हा नाही नाही 2 लोकांसाठी कुठं जेवण बनवायचं वगैरे असे रिॲक्शन्स होत्या. सो ठीक आहे, म्हणजे त्या पॉईंटबद्दल जास्त बोलणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर तुम्ही त्या पद्धतीने मॅनेज करून जा.
ओके, जो आता नेक्स्ट पॉईंट आहे ना, म्हणजे तो पण सहावा आणि सातवा पॉईंट आहे, तो पण आपण एकत्रच करणार आहोत, की जो आहे <clears throat> trip म्हणजे ज्या पॉइंट्स बघण्यासारख्या आहेत ना गोष्टी, पर्यटन स्थळं आणि वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी. आता ह्याच्याबद्दल आहे ना मी एकच सांगेन की मालवणमध्येच आजूबाजूला आहेत ना या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे हार्डली आहे ना एक एक दोन एक दोन एक दोन किलोमीटरवरती सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्हाला फिरायला जास्त त्रास होणार नाही. फक्त मी पहिल्यापासून जे मेन्शन करतोय तेच, गर्दी आणि पार्किंग या गोष्टी तुम्हाला फक्त त्रास देऊ शकतात. म्हणजे <clears throat> गर्दीमुळे लागणारा वेळ आणि पार्किंग शोधण्यात जाणारा वेळ ह्याच्यामुळे तुमचं फ्रस्ट्रेशन वाढू शकतं, जे की माझ्या बाबतीत पण झालं थोड्याफार प्रमाणात. So that's the thing. So distance आहे ना जास्त नाही आहेत, म्हणजे आता मी तुम्हाला आयटिनरीचा व्हिडिओ सांगेल ना त्यावेळेस मी तुम्हाला डिस्टन्स सांगेल, पण हार्डली एक दोन एक दोन किलोमीटरवरती सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातात. आणि वॉटर स्पोर्ट्स बद्दल सांगायचं झालं ना तर आमचा वॉटर स्पोर्ट्सचा एक्सपिरियन्स खूप छान होता. आता ऑब्व्हियसली काही लोक म्हणतात की जास्त पैसे घेतले, कमी पैसे घेतले, मग एवढ्यात तुम्हाला पैशात मिळालं असतं, तेवढ्या पैशात मिळालं असतं. म्हणजे मी आता त्या गोष्टीत जात नाही जास्त, की ठीक आहे आम्हाला ती लाईफ म्हणजे पहिल्यांदा आम्ही स्कुबा डायव्हिंग करत होतो, म्हणजे तुम्ही आपले व्हिडिओज पाहिले असतील, स्कुबा डायव्हिंग केलं, पॅरासेलिंग केलं, ते काय जेटस्की राईड केली, बनाना राईड केली, अजून एक काहीतरी होतं, आता मला त्याचं नाव आठवत नाही, मी त्याची इथे लिस्टिंग देईन. सो त्या गोष्टी आम्ही केल्या, तर तो आमच्यासाठी एक लाईफ टाईम फर्स्ट एक्सपिरियन्स होता, त्यामुळे आम्ही तर खूप एन्जॉय केलं, त्या आम्हाला खूप त्या गोष्टी आवडल्या, त्या लोकांचं मॅनेजमेंट देखील आवडलं. म्हणजे गर्दी होती, सगळ्या गोष्टी होत्या, तरी पण जास्त सगळा वेळ गेला नाही या गोष्टींमध्ये. ऑब्व्हियसली म्हणजे स्कुबा डायव्हिंगसाठी तुम्हाला माइंड प्रिपेअर करण्यासाठी जो वेळ लागतो ना तो वेळ ती लोक नक्की तुम्हाला देतात आणि तुम्हाला त्या गोष्टी करायला खूप मजा येते. खूप म्हणजे सुरुवातीला आम्हाला भीती वाटली, पण नंतर नंतर तुम्ही त्या गोष्टीशी तुमची मैत्री होते आणि तुम्ही त्या इझिली त्या गोष्टी एन्जॉय करू शकता. आणि मग नंतरच्या राईड्सचं काय, म्हणजे त्याची तर काय मग भीतीच राहिली नव्हती स्कुबा डायव्हिंग केल्यामुळं. तर त्याच्यासाठी किती वेळ जातो आणि कसा तो मॅनेज करायचा हे मी सेकंड पार्टमध्ये सांगेन. सो एक्सपिरियन्स तर छान होता, त्यांचं मॅनेजमेंट छान होतं, त्यांचे जे म्हणजे जी मुलं होते, जे माणसं होते तिथं, ते प्रॉपर वेल ट्रेंड होते, म्हणजे तुम्हाला कुठेही भीती वाटून देत नाही, तुमच्याशी संवाद साधून तुम्हाला एक धीर देण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्ही ती गोष्ट इझिली करू शकता. ओके, सो आता एक्सपेन्सेस आणि बजेटबद्दल आपण बोलूयात. म्हणजे आता हे मी माझ्या Trip प्लॅनच्या व्हिडिओमध्ये पण या गोष्टी सांगेन, पण आता फक्त एवढं सांगतो की एक्सपेन्स तुमचा होतो बऱ्यापैकी. मी तुम्हाला म्हणलं तसं तुम्ही जर कार घेऊन जात असाल ना तर तुमचं कार पार्किंगलाच तुमचे म्हणजे 4-5 दिवसात तुमचे कार पार्किंगचेच 500 रुपये तर कसेही पकडून चाला तुम्ही, म्हणजे 500 ते 700 रुपये पण होऊ शकतात, कारण की बऱ्याच ठिकाणी 50 100 50 100 50 100 असे कार चार्जेस आहेत. तर ती एक गोष्ट आहे. आणि एक्सपेन्स ऑब्व्हियसली मी तुम्हाला म्हटलं जर रूमचे तुम्हाला 2500 पासून ते 5-6 हजारापर्यंत पण पर डे मिळतात. तुमचं जेवणाचा एका माणसाचा एका दिवसाचा खर्च, व्हेजिटेरियनचा मी सांगतोय, तो तुम्ही 500 ते 700 रुपये एका माणसाचा पकडून चाला, म्हणजे सगळं नाश्ता वगैरे सगळं इन्क्लूड करून मी सांगतोय. आणि नॉनव्हेजचं ऑब्व्हियसली म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की माशांचे रेट्स कमी जास्त होत असतात, त्यानुसार त्यांचे रेट्स चेंज होत राहतात, तर त्याच्याबद्दल मी काय बोलणार नाही जास्त. पण ऑब्व्हियसली तुम्हाला मासे भरपूर खायला मिळतील, नॉनव्हेज भरपूर मिळेल ह्याची गॅरंटी आहे. तो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ट्रॅव्हलिंगचं म्हणाल तर ट्रॅव्हलिंगमध्ये पण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एक्सपेन्स आहेच आहे. आता तिथं ते मी तुम्हाला म्हटलं जसं ऑटो वगैरे मिळतात, तर त्यांचे किती असतील काय मला अंदाज नाही आहे, पण माझं एक आपण म्हणतो ना एक जजमेंट असं आहे की तुमचे 200 ते 500 रुपये पर डे तुम्ही पकडून चाला, की जेवढं डिस्टन्स तुम्हाला फिरायचंय, ज्या ठिकाणी तुम्हाला जायचंय त्यासाठी. आणि जर तुम्ही ST बसचा वापर करत असाल आउटडोअर म्हणजे बाहेरच्या डेस्टिनेशनला जाण्यासाठी, तर तो काय एवढा खर्च नाहीये, 20-30 रुपये तिकीट किंवा मॅक्झिमम 50 रुपये तिकीट असे रेट्स असतील. So that's the whole story. आम्हाला जे एक्सपिरियन्सेस आले ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो अशा Trip प्लॅनिंगसाठी Shree Thoughtsला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या ट्रिपचा प्लॅन करून देणारा किंवा तुम्हाला Trip कशी करता येईल ह्याबद्दल माहिती सांगणारा मी तुमचा मित्र.
माहिती नाही, आपला अचानक व्हिडिओ कट झाला, तो व्हिडिओ मी एंडच करत होतो की तुम्हाला कोणत्याही कारणास्तव आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Shree Thoughtsला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्राला सपोर्ट करा. आणि एकच गोष्ट सांगेन की Malvan ट्रीपचा प्लॅनिंगचा व्हिडिओ आता मी करेनच ह्याच्या पुढचा. सो हा व्हिडिओ तर तुम्ही पाहाच, हा व्हिडिओ आणि तो व्हिडिओ मी कंटिन्युअसली टाकणार आहे, कारण की नंतर एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती येणार आहे. सो तो कुठला आहे हे जाणून घेण्यासाठी नक्की श्री के साथ बने रहिए, अपने Shree Thoughts के साथ बने रहिए, अपनी लाईफ एन्जॉय कीजिए, जगत राहा, जगू द्या, जगण्याचा आनंद घ्या. Bye bye.